संगमनेर तालुक्यातील पिंपळे येथे भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साही वातावरणात आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता संपन्न करण्यात आला आहे. येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी अनोख्या पद्धतीने लेझिम कवायत सादर केली. यावेळी ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांनी दिलेल्या भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन ध्वजारोहण कार्यक्रम पिंपळे ग्रामपंचायतच्या सरपंच मीनाताई अण्णासाहेब ढोणे यांच्या शुभहस्ते करण्यात आला आहे. याप्रसंगी आर्किटेक्ट बी आर चकोर, ग्रामपंचायत सदस्य सुनीता कोटकर, माजी सरपंच अण्णासाहेब ढोणे, माजी सरपंच नामदेव कोटकर, दिलीप चकोर, शिवनाथ कोटकर, भाऊ पाटील कोटकर, गणपत चकोर, मच्छिंद्र भोजने, राजू काजी, बबनगीर गोसावी, अण्णासाहेब कोटकर, रमेश चकोर, दत्तात्रय कोटकर, अशोक आंधळे. याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक कैलास वाघमारे, रवींद्र रागीर, अंगणवाडी सेविका कमल खेमनर, ताई सोनवणे, बबनबाई रोकडे, स्वाती कदम आदींसह उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, बचत गटांच्या महिला, शालेय विद्यार्थ्यांसह पिंपळे ग्रामस्थ व विविध संस्थांचे पदाधिकारी, महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने ध्वजारोहण कार्यक्रमासाठी हजर होते.
हाथ नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व।
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.